2016 पूर्वी जेव्हा आम्ही नगरपालिकेला फिरत होतो, आम्ही 21 आमच्या विरोधकाला आमचं आव्हान आहे, आमचा वचननामा काढून दे घ्या, जर नसला तर मी तुम्हाला पाठवतो. आम्ही वचननामामध्ये ज्या गोष्टी सांगितल्यात प्रत्येक गोष्टीला स्पर्श करून न्याय दिला. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही पाणी इथल्या आमच्या एकी माता भगिनीच्या डोक्यावर आणि कमरावर घागर दिसत नाही. विरोधकांना माझी विनंती आहे, शहराच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा आणि एक पण महिला शोधून काढा ज्याला पाण्याची अडचण, डोक्यावर घागर दिसती, एक महिला शोधून काढा आणि हे घ्या. दुसरी गोष्ट आहे, काल त्यांचे नेते आले, हां, लातूरवरनं नेते आले, बाबळगाव गडीवरनं नेते आले आणि म्हणले आम्ही खूप काय करणार आहेत. जेव्हा तुम्हाला 2.5 वर्ष संधी होती, आम्ही जे करत होतो त्याला गतिरोधक तर लाभले, थांबवले आमचे काम. मी तुम्हाला चॅलेंज परत देतो, तुमचे नेते काँग्रेसच्या नगराध्यक्षांनी अमित देशमुख जेव्हा पालकमंत्री होते आणि जेव्हा त्यांच्याकडे सत्ता होती, कुठल्याही प्रभागात एक पाटी त्यांची नावाची दाखवा, मी तुम्हाला एक नगरसेवक देतो, एकच पाटी दाखवा. माझं ओपन चॅलेंज आहे. कामावर बोला, खोटे आरोप करणं, दिशाभूल करणं, समाजात तेढ निर्माण करणं हे खूप सोपं असतं. आम्ही काय तर उभारणी करायला निघालोय, तुम्ही काय तर मोडकळीस काढायला निघालात. आज निलंग्याची माती देणारी माती आहे, आम्ही सर्वजण सर्व समाज समन्वयानं पुढे चालतोय. त्याच्यामुळं आज जो उत्साह दिसतोय आमच्या प्रत्येक बैठकीला जेव्हा तुम्ही फिरत असतात, कुठं आम्हाला आणायची गरज नाही. बैठकीला आम्ही गेलं तर उत्साहपणे लोक येतात. विरोधकांना एवढंच आव्हान आहे, हेल्दी होऊ द्या, हेल्दी डिस्कशन करा. आमचं काय चुकत असलं तर व्यासपीठावर या, तुमचं काय आमच्याकडून आम्हाला तुमच्याकडून घ्यायचं असलं आम्ही ते घ्यायला तयार आहोत. आम्ही हे पण निश्चित मान्य करतो आमच्याकडून संपूर्ण गोष्टी झालेल्या नाहीत, आमच्याकडून बऱ्याच गोष्टी, पण आम्ही हे पण तुम्हाला हमी देतो की ह्या गोष्टी आम्हीच पूर्ण करू शकतो. त्याच्यामुळं लोकांची दिशाभूल न करता एक सकारात्मक राजकारण होऊ द्या,
सुसंस्कृत राजकारण, संस्कार.
सुसंस्कृत. हे जसं तुम्ही म्हणतात बोलण्याच्या गोष्टी वेगळ्या, म्हणजे काल ऐकलं काही एकाने म्हणले आदरणीय डॉक्टर दादासाहेबांचं नाव घेतले, दोघां चौघांचं श्रीपतराव साळुंके साहेबांचं नाव घेतले, सर्वांची उदाहरणं दिले, पण ते पण राजकारण व्यासपीठावरनं व्यासपीठावर होत होतं, खालच्या दराचं चुकीचं राजकारण होत होतं. तर ह्या निलंग्याच्या मातीला एक सकारात्मक गोष्टींना आम्ही पुढे चालतोय, तर एक सकारात्मक कन्स्ट्रक्टिव्ह राजकारण मला असं वाटतं की आपल्या विरोधकांना पण अपेक्षित आहे.
पण मायक्रो पूर्ण प्लॅनिंग करतात म्हणजे जनतेसाठी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीची जनतेसाठी आपण प्लॅनिंग करून ठेवलेली आहे, थोडक्यात त्याच्यामध्ये एक 5 मुद्दे.
निवडणुकीची म्हणतात का विकासाची?
नाही, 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 विकासाची.
विकासाची हो का, आज शहरामध्ये आम्ही जसं मागच्या वेळेस बोललो 3 टप्प्यात आम्हाला अपेक्षित होतं. शहरामध्ये पाणी पुरवठा स्कीम यशस्वी झालेली आहे, 5 वर्ष झाल्यात कुठेही अडचण नाही येत. आणि अनेक ठिकाणी बघतात की पाणी पुरवठा स्कीम झाल्यानंतर एक 6 महिने वर्षभरात बंद होतात, पण ते झाले नाहीत. दुसरं आम्ही सांगितलं होतं भुयारी नाली आणि हे ते 2021ला चालू होणं अपेक्षित होतं. 2021ला चालू न व्हायचं कारण म्हणजे फक्त हे काँग्रेस महाविकास आघाडीचं सरकार आहे. आमची जी स्कीम होती त्याला कुठं NOC दिली नाहीत, कुठं त्याला मंजुरी दिली नाही. म्हणून जी 2021ची स्कीम होती ती 2025ला चालू झाली आहे. त्याच्यामुळं ही स्कीम आम्ही पुढच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये पूर्ण करू आणि त्याच्यानंतर त्या स्कीमच्या अंतर्गत जे रस्त्याचे काम आमच्या अर्धवट झालेले आहेत, पूर्ण ती स्कीम झाल्यानंतर दूषित पाणी आम्ही सर्व शहराच्या बाहेर काढू. त्याच्यामुळं शहरातली आरोग्य व्यवस्था अतिशय चांगली राहील आणि त्याच्यानंतर संपूर्ण रस्ते आम्ही cement
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.